पुण्यातील शिरूरमध्ये झेंडूच्या फुलाच्या दरात मोठी घसरण झाली. झेंडूच्या फुलांना 10 रुपये किलो बाजारात भाव मिळतोय. त्यामुळे झेंडू उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. तसंच झेंडूचे बाजारभाव गडगडल्यानं उभ्या पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
गेली काही दिवसापासून झेंडूचे बाजारभाव गडगडल्याने झेंडू उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. मी सध्या झेंडूच्या शेतात आलेला, आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांवरती अक्षरशः आपल्या उभ्या पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याची वेळ आलेली आहे. झेंडूला सध्या कवडीमोल बाजारभाव मिळत असल्याने शेतकऱ्यांनी केलेला खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आम्ही 0.75 एकर झेंडू केलेला आहे आणि साधारण 3 रुपये काडीने झेंडू खरेदी केलेला आहे. मल्चिंग आणि ड्रीपवरती आम्हाला 40 ते 45 हजार रुपये खर्च आलेला आहे. सुरुवातीला पिवळा गोंडा आम्ही लावलेला आहे. सुरुवातीला 30-35 रुपयांनी बाजार मिळाला आणि आता 10 ते 12 रुपये बाजार मिळाल्यामुळे आम्हाला तोडणी परवडत नाही आणि एकदम कडक उन्हाळ्यात आम्ही बाग झेंडूची जगवली. पाणी नसताना सुद्धा आम्ही पाण्याची सोय करून झेंडू फुलवला आणि आता मार्केट नसल्यामुळं आमच्या बकरं सोडण्याची पाळी आलेली.
नक्कीच गेली काही दिवसापासून आपण जर पाहिलं झेंडूचे बाजारभाव गडगडलेले आहे. सध्या झेंडूला 10 ते 12 रुपये किलो असा बाजारभाव मिळत असल्याने केलेला खर्चही वसूल होत नसल्याने शेतकऱ्यांवरती आपल्या उभ्या पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याची वेळ आलेली आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
येवल्यातील MIT पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी ॲग्रिकल्चर व्हेकल यंत्र विकसित केलंय. औषध फवारणी, खत पेरणी, कल्टिवेटर करणं या यंत्रणेद्वारे एकाच वेळी तिन्ही काम केले जातात. दरम्यान हे यंत्र शेतकऱ्यांच्या वापरासाठी लवकरच बाजारात येणार असल्याची माहिती या विद्यार्थ्यांनी दिली आणि त्यामुळे याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सध्या मजुरांची टंचाई भासत आहे. या मजुरीच्या टंचाईवर नाशिकच्या येवला तालुक्यातील MIT कॉलेजने एक उपाय शोधला आहे. ज्या कॉलेजच्या मुलांनी हे यंत्र तयार केलं त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमके हे यंत्र काय काम करतंय, केव्हा तयार केलंय तुम्ही?
सर, या प्रोजेक्टचं असं आहे की सर, हे शेतकऱ्यांसाठी बनवलं आहे, ज्याच्याने मल्टीपर्पज ॲग्रिकल्चर यूज होतो. सततच्या मजुरांच्या वाढत्या टंचाईमुळे आम्ही हे यंत्र बनवण्याचा निर्णय घेतला आहे.
तर काय सांगाल, यंत्राचा वापर आता शेतकऱ्यांसाठी केव्हा होईल?
सर, शेतकऱ्यांचा वाढता खर्च शेतीसाठी, तर तो लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांनी संकल्पना आणली आणि त्याच्यावरती आम्ही काम केलंय. तर जो काही या शेतीसाठी जे काही जास्त नंबर ऑफ वर्क ते प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या मशीनने केलं जाते, तर ते सर्व जास्तीत जास्त काम एकाच मशीनने कसे करता येईल अशी संकल्पना होती, ज्याच्याने जो काही शेतकऱ्यांचा खर्च मजुरीचा, त्याच्यानंतर लागणारा वेळ, हे सर्व याची बचत होणार आहे. आणि हे जे यंत्र आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी उपयोगात आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola, Nashik.
यवतमाळमध्ये शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांना बाजूला सारून फळबाग लागवडीकडे ते वळत आहेत. मात्र यंदाच्या कडक उन्हामुळे रोपवाटिकांना तडाखा बसतोय आणि त्यामुळे उन्हाच्या तीव्रतेमुळे त्यांनी तयार केलेल्या बऱ्याचशा फळझाडांचं नुकसान झालंय.
या इकडे पाहता.
परिणामी आता शेतकऱ्यांना दर्जेदार फळझाडं पुरवायची कशी असा प्रश्न रोपवाटिका चालकांपुढे आहे. तर याबाबत आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
कडक उन्हाळा यामुळे ज्या रोपवाटिका होता तेथील फळझाडे ही करपलेली आहेत. आपण आपल्यासोबत विजय पोटे हे एक अभ्यासक आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
उन्हाचा खूप तडाखा असल्यामुळे बऱ्यापैकी रोपं करपले आणि मधातच अवकाळी जे तुफान आलं होतं त्या तुफानामध्ये बऱ्यापैकी नुकसान झालं. बॅगमधनं बरेचसे रोपं उपडले गेले आहे. त्याच्यानंतर झाडं कोलमडल्यामुळे झाडांचं नुकसान झालं आहे. त्यातल्या त्यात परत इलेक्ट्रिक नसल्यामुळे जवळ 15 इलेक्ट्रिकला पूर्ण बऱ्यापैकी नर्सरीचं नुकसान झालेलं आहे. आणि या जे शेतकऱ्याच्या डिमांड बघता, शेतकऱ्याची डिमांड एवढी वाढली आता फळझाडांवर की आता लोकांना पारंपरिक शेती न परवडल्यामुळे आता फळझाडं काही वाढलेले आहे आणि बऱ्यापैकी लोकांनी आता फळाच्या बुकिंग पण केलेलं आहे. आंबा खूप मोठ्या प्रमाणात बुक केला आहे, जवळपास यावेळेस 8 ते 10 हजार आंबा बुक केलेला आहे. त्याच्यानंतर परंतु त्यांना आता माल देण्याची सुद्धा आम्हाला परीक्षा करावी लागणार, कारण का नेमकं या टाईमला माल आता शोधावा लागणार आहे. कारण आमच्याकडे जे माल तयार केले होते बऱ्यापैकी माल खराब झालेले आहे.
पाहिजे त्या ताकदीची दर्जेदार अशी फळझाडं उपलब्ध नाही, त्यामुळे निश्चितच बागायतीचं क्षेत्र यावेळेस घटू शकते अशी शंका व्यक्त होत आहे. Shrikant Raut, Zee media, Yavatmal.